या क्षणावर नेमकी काय भावना आहे तुमच्या मनामध्ये सांगतो की हा सगळा प्रवास आणि या प्रवासानंतर आज इथे येताना खूप आनंद होतोय सगळ्यात ब आनंदाचा क्षण असा आहे की मी दिसत होतो पण न दिसणारे असंख्य ही जे पडद्यामागचे होते त्यांना इकडे घेऊन येण्यासाठी असं नेतृत्व इथे आहे आणि त्यांचा कुठेतरी या बिल्डिंग मध्ये येण्यातच आम्हाला अमगी प्रसन्न झाली असं वाटायला लागलेलं आहे रामकृष्ण छोटीशी असते असली अपेक्षा नसते वारकऱ्यांच्या बाबतीत आम्ही तेच अनुभवलं की त्या पण आळंदी किंवा देहू पासून आमचा प्रवास सुरू झाला तो पंढरपूरपर्यंत जाऊन पोहोचला पंढरपूरला गेल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते इतकं तास इतकं वारंवार इतके, वारं, वार, इतके किलोमीटर ऊन वारा पाऊस याच्यातून चालून गेल्यानंतर की काही क्षण त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं पण तिथे गेल्यानंतर कळस बघतात आणि वारी पूर्ण झाल्याचा आनंद घेतो कळस दिसला म्हणजे वारी पूर्ण झाली पांडुरंगाचं दर्शन मिळावं ही सुद्धा अपेक्षा नाही इतक्या निस्वार्थी भावनेतनं काम करणं काय असतं हे आम्हाला एक या टप्प्यावरती शिकायला मिळालं अनुभवायला मिळालं अनुभूती आली जी या सगळ्या टीमला आलेली आहे आणि म्हणून सांगतो हा अनुभव अवर्णनीय असा आहे आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने वारी करावी हे जे वाक्य आहे ते खरंच सांगतो प्रत्येकाने एकदा वारी केली पाहिजे मी ती अनुभवली आणि खूप आनंदाचे होते ते अठरा दिवस म्हणजे आषाढी संपली आता कार्तिकीची ओढ लागली असं काहीच वारकऱ्यांचा रामकृष्ण <laughs> <laughs> सती सर वारीमध्ये लाखो वारकरी सहभागी होतच असतात आपण ते प्रत्यक्ष देखील पण घर बसल्या प्रेक्षकांनी सुद्धा ही वारीचा आनंद घेतला जवळपास एक पूर्णांक चौदा कोटी म्हणजे सव्वा लाख कोटी प्रेक्षक प्रवाहावर त्यांनी ही वारी अनुभवली तर या संपूर्ण टीमसाठी एक नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा देणारा हा प्रोजेक्ट म्हणता येईल तुम्हाला काय वाटतं याविषयी हा आकडा बघताना नेमका काय म्हणाले ऍक्च्युली आदेश सरत्ता म्हणाले की ए, ही कल्पना आमच्याकडनं सुचली वगैरे हो पण मला माझी खूप इच्छा आहे सांगायची की आमचे जे बॉस आहेत सुमंत बोस त्यांच्या डोक्यातनं ही कल्पना आली की हा कार्यक्रम जर आपण घरोघरी पोचवला हो तर खरंच आपल्याकडनं एक हातभार लागल्यासारखा होईल आणि मग त्याच्यातनं ही कल्पना सुचली की वारी तुमच्या घरी जी जी माणसं ज्यांना ज्यांना वारी करायची असते किंवा करू शकत नाहीत वय असू देत किंवा कोणत्याही गोष्टीमुळे असू देत त्यांच्या घरापर्यंत जर आपण ही वारी वारी तुमच्या दारी वारी तुमच्या घरी हे करू शकलो तर आपल्याकडनं एक खरंच फुल ना फुलाची पाकळी एक छोटस पुण्य करणं आणि एक महाराष्ट्राच्या माऊलीला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा एक आनंद महाराष्ट्रामधली आज अग्रणीय वाहिनी असल्याचा एक एक जबाबदारी की अशी एखादी मातीत रुजलेली मातीशी कनेक्टेड असलेली आणि आपल्या माऊलीशी कनेक्टेड असलेली गोष्ट आपण जर रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचवू शकलो रोज संध्याकाळी तर त्याच्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट कोणतीच असू शकत त्यामुळे मला खरंच आमच्या बॉसचं खरंच खूप कौतुक करा असं वाटतं सुमांत बोसचं की त्यांनी ही कल्पना आम्हाला दिली की तुम्ही हे खरंच शूट करा आणि रसिक प्रेक्षकापर्यंत पोहोचवा ही कल्पना तिथून सुरू झाली खरंच सांगतो आमच्या हातात दहा ते बारा दिवस होते प्लॅन करायचे आणि कौस्तुभ जो आमचा मार्केटिंग आणि कन्झ्युमर इंग्च हेड आहे आम्ही तोच विचार करत होतो की हे एवढ्या अधिक दहा बारा दिवसांमध्ये करायचं कसं आणि मनात एक नाव कायम होत आदेशांनी त्यांच्या मार्फत आपण हा कार्यक्रम रसिक का प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो आम्ही त्यांना बोलवून घेतलं आणि मग सर म्हणाल्याप्रमाणे इतका मोठा कार्यक्रम दहा दिवसात प्लॅन होऊन तो फ्लोर वर जाऊन ज्या काही गोष्टी नंतर पुढे कडक गेल्या कदाचित महिनोन महिने प्लॅनिंग करून सुद्धा अशा काही गोष्टी होणार नाही त्या दैवी चमत्काराने आणि माऊलीच्या आशीर्वादाने फक्त घडत गेलं इतका पाऊस होता इतक्या सगळ्या गोष्टी होत्या आणि कधी कधी तर असं म्हणतात की एकदा तुम्ही वारी बरोबर चालायला लागलात ना किती ते तुम्हाला चालतच राहावं लागतं ते थांबू शकत नाही अशा सगळ्या वारीमधनं अशा सगळ्या प्रोसेसमधनं श्री सुमेध आदिश सर सोहम प्रोडक्शन ह्या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राला जो आनंद दिला तो अविस्मरणीय आहे आणि मग सोनाली म्हणालीप्रमाणे आपण आज तो आनंद व्यक्त करायला भेटलोच आहोत पण प्रत्येक व्यक्ती जेव्हा वारी करून येते तेव्हा त्यांच्या पाया पडायचा आज आम्ही खरोखर सर तुम्हाला इथे आवर्जून बोलवलंय तुमचे अनुभव ऐकायला आनंद तर आहेच पण सर्वप्रथम हा कार्यक्रम तुमच्या पाया पडल्याशिवाय सुरू होऊन रामकृष्ण तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम या कार्यक्रमाची कल्पना सुचली आणि हे खरच फार मोठ शिवधनुष्य होत की आम्हाला पण माहिती नव्हतं नेमकं काय होईल कारण आमच्यापैकी कोणीच त्या वारीमध्ये गेलं नाही आणि तिथे गेल्यानंतर त्या स्त्रोताबरोबर जी एक गोष्ट नुसती फ्लो होत राहते त्याच्यातना रसिका प्रेक्षकांपर्यंत रोज रोज शूटिंग करून रोज चोवीस तासात तो भाग टेलिकास्ट करून रसिका प्रेक्षकांना त्याचा आनंद घेणं ट्रॅफिक म्हणा ऑप्स म्हणा आमची सगळे मार्केटिंग टीम म्हणा सगळे सगळे प्रोमो टीम म्हणा कमर्शियल टीम प्रत्येक जणांनी दिवस एक करून हा कार्यक्रम रसिकांपर्यंत पोहोचवला त्याचा मला भारत आणि एक मला प्रकर्षात सांगाव असं वाटतय की खाजगी वाहिन्या कारण आधी शासकीय वाहिन्या होत्या दूरदर्शन ज्याच्यावरती मी सहा वर्ष काम केलं होतं आणि त्याच्यानंतर ही पंचवीस वर्ष या सगळ्या खाजगी वाहिन्या आल्या मराठी किंवा हिंदीत कुठल्याही खाजगी वाहिनीने वारी सलग चौदा दिवस दाखवण्याचं डेरिंग कधीही केलं नाही हे शिवधनुष्य कोणी उचललं नाही हा कायमस्वरूपी स्टार प्रवाहाच्या म्हणजे मानाचा तुरा खोवला गेलेला आहे त्यासाठी खर तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायला पाहिजेत कारण हे अशक्य ही शक्य करणं आहे ते केलेलं आहे आणि हे कुणीही केलं नाही गेली ही वारी मी पावलो पावली होतो तिकडे मला तिकडे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांची लोक श्री संत तुकाराम महाराज संस्थांची लोक किंवा रु, रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर सगळ्या जणांच्या मुखातून हेच होतं हे कुणी नाही दाखवलं न्यूज चॅनल करत होते पण कुठल्याही एंटरटेनमेंट चॅनलने कधीही हे डेडिंग केलं नाही त्यामुळे समस्त वारकऱ्यांकडून स्टार प्रवाहाला धन्यवाद देताना मला अतिशय आनंद होतोय कारण ही खूप मोठी गोष्ट झालेली हे करत असताना इतकं म्हणजे बारीक बारीक गोष्टी होत्या पावली आम्हाला ज्या जाणवत होत्या आम्हाला अनुभवायला मिळत होत्या म्हणजे मी त्या दोघांना कधीच विसरणार संग्राम आणि सावकार पहिली भेट आमची कोणाची झाली तर संग्राम आणि सावकार आता हे कोण तर जबरदस्त असे खिल्ला जे पालखी खांद्यावर घेऊन आळंदी पासून पंढरपूरला जाणार होते त्या दोन बैलांना आम्ही पहिले भेटलो आणि त्याने सुद्धा आमच्यावरतीच माया केली त्याचे पाय आम्हाला चेपून देता आले आणि परत त्यांच्याबरोबर दोघे होते राजा आणि प्रधान अर्धा प्रवास झाल्यावर नीरा नदीच्या काठी ते दोन भेटले म्हणजे ते जण काय असे मदत होते की तुम्ही त्या दोघांचे पाय चेपले आमचे मग आम्ही नीरा नदीच्या काठावर त्यांचे पण पाय चेपून दिले हे मी तुम्हाला का सांगतोय की पावलो पावली ना मनुष्य प्राणी एकमेका बरोबर काही दिंडीमध्ये कुत्रा चालत होता मग त्या वारकऱ्यांना विचारलं बाबा ह्याच काय काय नाही पूर्ण वारी करतोय हा कशी वारी करतोय काय नाही वारकरी झोपले की तो झोपतो वारकरी सकाळी सहाला उठले आणि तो करणा वाजला पालखीचा की तो तयार होतो आणि तो चालायला लागतो लोकांनी त्याच्या गळ्यात हार घातला होता हे काय आहे ही ही वेगळी शक्ती आहे आणि शक्ती फक्त गाठायची म्हणजे कुठलंही ऊन वारा आमचंही तेच होतो आम्ही भिजत होतो आम्ही सुकत होतो आम्ही परत संध्याकाळी आम्हाला जराक थकवा ऐक नव्हता हे काय होत होतं ना आम्हाला कळत नव्हतं पण हे त्याच्यातून पूर्ण झाली बाबा आम्ही पंढरपूर पर्यंत जाऊन त्या मातीत चंद्रभागेच्या पाण्यात या संपूर्ण प्रवासामध्ये खर तर ज्यांनी आदेश सरांची आणि संपूर्ण युनिटची पुंडलिकेप्रमाणे काळजी घेतली त्यांची साथ दिली निर्माता आणि सोहम पांदेकरला मला मंचावर बोलवायला आवडेल सोहम जोरदार काळी युनिट काळजी घेण्यापासून कुणाला काय हवंय काय नकोय ह्याची सगळी काळजी सोहम पडद्या मागे घेत होता सोहम मला माहितीये खूप सारे अनुभव आणि खूप साऱ्या गोष्टी तू शिकला आहेस या प्रवासातून तुझ्याकडून एखादी आठवण आम्हाला ऐकायला आवडेल किंवा एखादा किस्सा की तो तुझ्या कायम स्मरणात राहील नाही मला असं वाटतं की मी ज्या वयात वारी केली तेव्हा तुम्ही खूप गोष्टी अनुभवत असता खूप गोष्टी शिकत असता नोईन नोइंगली खूप गोष्टी घडत असतात पण एक असा दिवस होता जो आम्हाला युनिटला खूप असं ओव्हरवेल्मिंग होता की आम्हाला आम्ही त्या दिवशी ठरवलेलं की आपण जरा ब्रेकफास्ट हेवी करूया कारण हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट करू नंतर कधी खायला मिळेल गर्दीत काय होईल माहीत आम्ही शूटिंग करत होतो शूटिंग चाललेलं आम्ही काही लोक ही शूटिंगच्या जरा पुढे असायचो सोय करायला हा पुढे काही प्रॉब्लेम नको व्हायला धावपर सुरू होती अचानक खांद्यावर एक असा हात आला मी वळलो तर माझ्या कोणीतरी एकदम गरम गरम भाकरी ठेवली तर आता त्या माऊलीला काय माहिती मला काय भूक लागलेली मी आधी जेवलो होतो नव्हतो सकाळचा नाष्टा झालेला बसून खा हा एवढंच म्हणाले ती आता त्या टाइमला ती भाकरी खरं तर मलाच झालं की ही खरंच ही भाकरी खरंच खाऊ नये कारण ती एवढी मनापासण्याची होती मी दोन मिनटं घेतली मी ती तोडली मी ती खाल्ली सुंदर गोड भाकरी गेलेली होती आजूबाजूला जे कोणी होते त्यांना मला ती देता आहे ती संपली ती संपेपर्यंत परत त्या माऊलीने दुसरी भाकरी दिली हे सगळं देण्याची ही जी, जी वृत्ती आहे आम्ही खूप जागांवर असं गेलो जिकडे शूट चालू होत एकीकडे भारूड सुरू होतं म्हणून ते शूट करत असताना काही युनिट पुढे होतं आम्ही भागी होतो की पटकन बा बॅक ने कुठून निघायला गाड्या कुठे लावतात त्यांचं गोडे जोर होत आम्हाला कळलं एक दिंडी बरोबर तिकडे मागेच त्यांनी जागा स्वच्छ केली आणि तिकडे ते, ते नाश्त्याला बसले आता आम्हाला एवढी क्युरिओसिटी हो की नाश्ता काय करतात का तर त्यांचा संध्याकाळचा नाश्ता होता काकडी आणि मीठ आम्हाला असं कळलं की ते रोज जे प्रवास करतात त्याच्यात ते त्यांचा तो दिवसाना तेवढा कोटा हा ठरलेला असतो मगच त्यांना पुढचे वीस बावीस दिवस पल्ले गाठत त्यांचं तो बरोबर धान्य जो त्यांना पुरतं आम्ही बघितलं त्यांनी पोत रिकामी केलं त्याच्यात त्यांनी छान आम्ही आमचं शूटिंग किंवा प्लॅनिंग बघायला लागलो कटुटुक सेम तसंच मागणं हात आला पोरा मावलीचा प्रसंग काकडी दिली आम्हाला त्यानंतर कळलं की त्यांनी विदिन डी हे वीसच काकड्या वाटल्या आणि इतर शंभर दीडशे काकड्या हे ट्रकवर जे बसलेले आम्ही जे कुठेतरी कोपऱ्यात उभे होतो ह्यांना त्यांनी वाटलं तेवढंच त्यांना रिअलाइज झालं की अरे मी फक्त काटलं मीठ नाही दिले परत त्या आजोबा त्या उत्साहाने परत गेले आम्हाला शोधत शोधत आले त्यांनी आम्हाला मीठ दिलं ह्याच्यानंतर रात्री काय जेवण जाणार आणि रोज आणि असं वाटायचं की आज खूप छान शूटिंग झालं माऊलींच्या कृपेने आपण गेलो पोचलो तिकडे शूटिंग झालं छान बॅकअप झालं सगळे सुखरूप सगळ्यांची एनर्जी तेवढी हॉटेलमध्ये येऊन गप्पा की हा प्रत्यणि असं व्हायचं की अरे काय आजचा सॉलिड दिवस आहे आणि आम्ही सगळे रोज एक प्रत्यय अनेक एक प्रत्यय असे यायचे की आम्हाला त्यांची सेवा करायला मिळायची नोईंग अननोइंगली आम्ही त्यातला भाग झालो वारी करता आली वारीतलं जेवता आलो वारीतलं पाणी पिता आलं आंघोळ करता आली त्याच्यासारखं काही नाही आणि लागलं काय तो काटा नाही लागत एका मुंबई भूक नाही लागत तुम्हाला पंढरी दिसते जात असताना खूप आजी आजोबा काका काकू भाऊ बहिणी आपले होऊन जातात ते परत कधी भेटत नाही पटकन आजी किशातले चॉकलेट देते आम्ही ते अजूनही मी अजूनही बॅगेत ठेवलेले आहेत कारण तीच तर ते आशीर्वाद आहेत ते कुठच्या तरी कुठच्या तरी रूपाने आमच्यापर्यंत पोहोचले आणि अजून एक असं होतं की हे सगळे म्हणजे आपली कॅमेरा टीम आपला उपाध्यय का जे ना साऊंड सेटअप घेऊन चालवत होते बाबा स्वतः हे कॅमेरा समोर किंवा कॅमेराचे असल्यामुळे की हे डोळे होते हे तेवढेच फिट राहणं आणि महत्वाचं होतं जे सगळ्यांच्या कृपेने हे खूप फिट राहिले माउलींच्या कृपेने खूप फिट राहिले आणि आम्हाला तो एकदम पॉझिटिव्हली तो शो करता आला तर असं खरं तर आम्ही मी खर तर म्हणजे कोणीही येऊन हे बोललो असतं तरी चाललं असं कारण सगळ्यांची तेवढी इक्वल इन्व्हॉल्वमेंट आहे मला फक्त बोलायची संधी मिळाली म्हणून पण आम्ही तीस जण तीस जणांचे रोजचे वेगवेगळे अनुभव आम्हाला वाटतं आम्ही एक साधारण पुस्तक काढू खूप वेगळ्या दृष्टीने खूप वेगळ्या गोष्टीने ती रिलेट झाली तशीच तुम्हाला तुमच्यावर आयुष्यभर राहील आईने येऊन कारण आई मला म्हणाली तू जा कर तू काहीतरी बदलशील तर मला असं वाटलं की मी ऑफकोर्स मी मला आता असं वाटतं की माझं एक कमीत कमी पंधरा वर्षांनी तरी वय वाढले पण लोकांची अंडरस्टँडिंग काही लोकांना माहीत नाही उद्या कुठे राहणार लाईफ आहे कारण त्यांनी एक काका खूप छान म्हणाले की आयुष्यासारखंच असतं पोरा मी पंढरपुरात मला पोचायचं आज मला कोणतरी ट्रक भेटेल जो मला तीस किलोमीटर सोडेल उद्या कदाचित मला झोपायला पण जागा नाही मिळेल म्हणून मला हे माहिती आहे की मला सहा तारखेला पंढरपुरात पोहोचायचं हे एका अठ्ठावीस वर्षाच्या मुलाला ऐकताना की अरे हे एवढं सॉर्टेड आहे एवढं यांच्याकडे क्लिअर विजन आहे तर मग आपण खरंच काय काय गोष्टींबद्दल बद्दल करतो सो अशी मला ती वारी अनुभवायला मिळाली सगळ्यांनाच मिळाली बाकी सगळे <laughs> इव्हेंच्युली आम्ही पण आम्ही पण त्यानंतर भेटलो नाही आम्ही रात्री आलो पहाटे आलो पहाटे पोहोचलो मग एक फक्त मेसेज टाकला की आज सकाळचा नाश्ता करताना एकमेकांना मिस करतोय पण त्यानंतर मला परत भेटले सगळ्यांची पण मला बोलायचं आहे पण हा माझा अनुभव या कार्यक्रमला खरं तर एक प्रकारे कायम स्मरणात राहील अशी वारीच आहे संपूर्ण टीमसाठी आणि स्टार प्रवारच्या टीमसाठी सुद्धा या कार्यक्रमात ज्यांनी खरं तर स्वतःला झोपून दिलं असे आमचे पडद्यामागचे कलाकार अर्थात नॉन फिक्शन हेड श्रीप्रसाद क्षीरसागर आणि आमचे प्रोग्रामिंग प्रोड्युसर सुमेध म्हात्रे यांना मी मंचावर येण्याची विनंती करते दोघांचंही खरं तर खूप कौतुक सुमेध संपूर्ण वारी होता पडद्यामागची सूत्र श्री प्रसाद यांनी सांभाळली खरं तर हे कार्य आपण जे हाती घेतलं ते सुफळ संपूर्ण झाले असं आपण म्हणू शकतो त्या छान नोटवर त्याची सांगता होते काय सांगशील सुशील ते बोलायला लागणार याची खरंच सवय नाही अनुभव नाही बोलण्यासाठी समर्थ असे दोन माणसं आहेत माझ्या आईकडून तिच्या तीन पिढ्यांमध्ये वारी गळती जी आई करते तिचे बाबा करायचे तिथे त्यांचे आजोबा पणजोबा करायचे खूप गोष्टी आईकडून ऐकल्या आई वारी कशी असते काय असते मला आई सांगते मी खूप लहान होतो पाच सहा वर्ष तेव्हा कधीतरी माझ्या आजोबांनी एकदा वारीला नेलं होतं पण आठवण नाही आहे त्याची कारण खूप लहान होती या दरम्यान जेव्हा आईशी आई रोज फोन करायची मला कारण हा कार्यक्रम सुरू झाल्यावर जगात सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो माझ्या आईला झाला की रोज माझ्याशी ना किमान अर्धा तास बोलायची आणि एक लक्षात ठेव या निमित्तानं तुझे बाहे कुठेतरी तो एक आशीर्वाद होता शो करताना भीती होती किंवा वे सुमेन तिकडे शूट करतोय फुटेज येत आहे होतय होत आहे ती एडिट तीन दिवस रात्र काम करते हे दिवस रात्र काम करतायत तेव्हा करू की एखादा एपिसोड अडकला तर काय होईल पण आय थिंक सो या महाराष्ट्राचा माउलींचा आशीर्वाद आणि सगळी पॉझिटिव्ह एनर्जी होती त्यामुळे हा शो आपल्याला सगळ्यांना चौदा दिवस दिसला आणि या शोनी जे दिलं मला वाटतं तो माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद नथिंग तर मी सतीश सर श्री सर आणि आभारी आहे वारी एक गोष्ट आम्ही सगळे शिकलो ते म्हणजे वारी तुम्हाला खूप काही देत तुम्ही एक्सपेक्ट न करता जातो आपण आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळतात म्हणजे मला एक सुंदर प्रसंग शेअर करायचा आहे की आम्हाला वारीत नाही वारीत एक आजीबाई सापडला ज्या रडत होत्या आम्ही त्यांना विचारलं की काय झालं तर त्यांची ही एकविसावी वारी एकवीस वर्ष ते वारीत येते आणि वीस वर्ष ते पायवारी करत होते यंदा त्यांना पायवारी करायला जमलं नाही त्या वारीला आले पण त्या टेम्पोच नाही तर त्यांचं म्हणणं असं होतं की गेल्या वर्षात मी काहीतरी चुकले म्हणून मला पंढरीने मला पाहीवारी करू दिली नाही सो so, हे जे डेडिकेशन आहे म्हणजे आम्ही सगळेजण तिथे काम करत होतो पण तिथे जे असंख्य लोक होते त्यांच्यासाठी तर त्यांना फक्त त्यांचं इठ्ठल बघायचं होतं त्यांना त्यांच्या विठ्ठलाकडे जायचं होतं आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार होते म्हणजे जसं सोहम म्हणाला कधी कोणीतरी भाकरी दिली कधी कोणीतरी देवेगटाच्या प्रवासात स्वतःकडची केळी दिली म्हणजे आम्ही प्रिपेर्ड नसताना आम्हाला अनेक लोकांची खूप मदत केली आणि बऱ्याचदा असं व्हायचं शूट करताना आम्हाला असं व्हायचं की आज काही कॉन्टेंटच नाही म्हणजे बऱ्याचदा असं झालं की कॅमेरा काढायला सुद्धा मिळाला इतकी गर्दी होती आणि आमची नेहमी असं चर्चा व्हायची की अरे यार ज्याच्या एपिसोडसाठी पंधरा मिनिटं कमी पडले सोळा मिनिटं कमी पडतील आणि नेहमी बॅकअपच्या आधी माऊली काहीतरी घडायचं आणि म्हणजे मला आत्ताही अंगावरती काढायला सांगताना की रोज असं व्हायचं की यार नाही अरे कॉन्टेंट काय करायचं आणि लास्ट मोमेंटला काहीतरी मिळायचं म्हणजे देर इज द एनर्जी विच विच वॉज हेल्पिंग आणि प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा आपले राया आणि मंजिरी आले होते त्या दिवशी बंधू भेट होती सो त्या दिवशी तर इतकी गर्दी होती आम्ही प्रत्येक जण जवळजवळ तेरा चौदा किलोमीटर चाललो होतो आणि आम्हाला कॅमेरा काढायलाच मिळत नव्हता आणि सरांवरती प्रेम करणारी असंख्य लोक म्हणजे आम्ही प्रत्येकाने इतक्या शिवाशाप खाल्ल्यात लोकांच्या कारण लोक सरांनी इतके घेरायचे फोटो काढण्यासाठी दिवेगाट असं झालं की सर एका डोंगराच्या टीपवरती उभे आहेत आणि एनआरएफच्या लोकांचा इंटरव्ह्यू घेत आहेत आणि मागे म्हणजे सरांच्या काहीच नाही सर इंटरव्ह्यू घेत आहे आणि असं मी कॅमेरा लावले आणि तेव्हा आमचं मोजके युनिट गेलो होतो तीनच जण होतो जिथून दादा मी आणि अजून so, एक बाई कॅमेऱ्याच्या पलीकडनं फोटो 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 एकदा दोनदा मी रिक्वेस्ट की प्लीज दोन मिनिटं दोन मिनिटं आता नको आता नको एका पॉईंटला ती गेली सरांच्या जवळ हात घेतला आणि माहीत ती मला म्हणाली मला आग लागेल तुझ्या तोंडाला तर म्हणजे वन ऑफ द एक्झाम्पल आहे लोकांनी ज्या ज्या प्रकारे सरांच्या वरती जे प्रेम आहे त्यांचं त्यासाठीच पण लोक गर्दी ज्या लेव्हलला जे झालंय इट वॉज म्हणजे त्याशिवाय होऊच शकत नव्हतं कारण रात्री आम्ही थकून यायचो परत एडिटचा कॉल सुरू असायचा परत दुसऱ्या दिवशी ती एनर्जी यायची सर सुद्धा इतके म्हणजे आम्ही सगळे तरी यंग आहोत पण आमच्यापेक्षा यंग सर आहेत सर सुद्धा आम्ही जवळजवळ अडीचशे किलोमीटर सगळे चाललोय आणि त्यात सर आधी सगळ्यात पुढे सर असायचे सो ऑफ टू यू सर आणि ही मॅजिक आहे देवानं काहीतरी दिलंय हे जे मी म्हटलं ना दिवेघाट सांग दिवेघाट तुम्हाला खरं सांगू का हो संध्याकाळी आम्ही एक पाच सात मिनिटं कुठेतरी असे भेटायचो आणि मग दिवसभरात किती शिव्या खाल्ल्या कोणी कोणी ते सांगायचे आणि त्याच्यावरती हसून त्याच्यातून आठवड्यांदा आम्हाला दर्शन देत होता मला मुद्दा आजच्या दिवशी ना त्या तीन मुलांचं कौतुक करायचं सर कारण का सांगतो आम्ही शूटिंग करत होतो ही वारी सोपी नव्हती हो म्हणजे आम्ही अगदी आळंदीला शूटिंग केलं आळंदीला शूटिंग केल्यानंतर तो केलेला आम्ही सोहमने आणि आधी एक जाऊन जेजुरीमध्ये असं ठिकाण शोधलं होतं की जिथे आपण जे शूट करू ते अपलिंक होईल म्हणजे मग आम्ही आळंदीत शूट केलं तरी मोटरसायकल घेऊन ती मुलं जायची जेजुरीला पंढरपूरला रात्री दोन ला शूटिंग संपलं आमचं समजा दोन वाजले तर दोन नंतर तीन तीन तास बाईक राईड करत होते मुंबईवरून मोटरसायकल घेऊन आम्हाला कुठेतरी अडकलो ट्रॅफिक ट्रॅफिक तर पटकन बाजूला बाईक याच्या बाईकवरती हो आम्ही बसायचो कॅमेरे त्याच्यावरती चढायचे आणि जाऊन शूटिंग मध्ये आम्ही घुसायचो ती तीन मुलं आम्ही काम करत होतो रात्रभर ट्रॅव्हल करून किंवा ती कंप्लीट हार्ड डिस्क घेऊन ते फुटेज पाठवत होते आणि पहाटे साडेतीन चार वाजता मेसेज यायचं आपली झालं परत ती मुलं तीन तास प्रवास करून यायची आम्ही सगळे आषाढी एकादशीच्या दरम्यान मुंबईत आलो दोन दिवसांनी त्या सगळ्या बाईक घेऊन मुंबईत पोहोचले ईशान आणि कुठे राहा यांच कौतुक ही मुलं रात्रभर ट्रॅव्हल करायची आणि फक्त तिची बरोबर पोहोचली पाहिजे आम्ही पांढरुंगाची चरणी प्रार्थना करायचो यांना ना प्रवासात कायम त्यांची साथ कर तुम्हाला खरं सांगतो मुंबईवरून मोटरसायकल घेऊन मुंबईत परत घेऊन येताना कुठेही रस्ता गल्लीत कित्येक किलोमीटर आमच्या बाजूला आम्ही अडकलो म्हणजे एक प्रसंग असा झाला होता की रस्ता संपला सुमेध आणि सोहम उतरले होते पुढे रस्ता आहे म्हणून <McNamad> फलटणच्या जवळ बरोबर तुम्ही काही ज्या दिवशी आलात आम्ही गेलो तिथे रस्ता संपला रस्ता संपल्यानंतर सोहम आणि सुमेध उतरले की पुढे रस्ता असेल म्हणून तेवढ्यात लक्षात आलं त्यांच्या मोबाईलची रेंज गेली कारण ते जंगल एरिया होता तिकडे गेले त्यांची रेंज गेली आम्ही युटर्न मारला युटर्न मारून परत येत असताना एक शेतकरी काका कुठून आले माहीत नाही ते बाईक घेऊन आले ते म्हणाले थांबा तुम्हाला रस्ता दाखव त्यांच्याबरोबर लोक मुलं होती त्यांनी आम्हाला आणून परत रस्त्याला सोडलं आता हे कुठून आला माणूस कुठून ते मदतीला आले परत त्याच्यात आणि हे काय झालं मला माहीत नाही एवढ्यात ह्या दोघांपैकी एक कुठेतरी त्यांना घर मिळत शोधत त्याला बाईक घेऊन गेले त्यांना घेऊन आले असं ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करत होते म्हणून मला असं वाटतं आम्ही दिसतो पण ह्या दोघांनी आणि अजून एक त्यांचा भाऊ तिघांनी मिळून जे काम केलंय ना त्याला तोड नाही ही माऊली रामकृष्ण सतीश सरांना विनंती करेन की स्टार प्रवाशा प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण या सगळ्या टीमचा आज गौरव करणार आहोत नक्की मला फक्त अजून एक सांगा वाटलं की स्टार प्रवाह या ब्रँडचा अभिमान आहे कारण फक्त दैनंदिन मालिकाच नाही फक्त लव्ह स्टोरीज नाही फक्त नाट्य नाही तर अशा प्रकारचा कॉन्टेंट अशा प्रकारचे कार्यक्रम सुद्धा रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ती स्टार प्रवाह घेते आणि त्यांना जेव्हा अशी अशी एक सशक्त टीम सापडते तेव्हा ती जबाबदारी पूर्ण झाल्यासारखी कायम हे म्हणत आलेलो आहोत की आम्ही आणि ती प्रोडक्शनची टीम ही एक टीम आहोत जी रसिक प्रेक्षकांपर्यंत सशक्त कॉन्टेंट घेऊन येते आणि खरंच आज खूप अभिमान वाटतो की असा कार्यक्रम असा अनुभव आम्हाला स्टार प्रवाहारे रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता आला त्यांना देता आला याच्या मागे प्रचंड मेहनत आहे सगळ्यांची हे ऐकायला खरच खूप बरं वाटतं कारण का कुठेतरी असं वाटतं की थर पाच मिनिटं तुमच्याबरोबर प्रवास केला पण हे करत असताना ह्या गोष्टीची जाणीव हो होती की उद्याचा भाग रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं आहे उद्याचं वारीचं दर्शन प्रेक्षकांच्या घरी जसं आपण सांगितलं की वारी तुमच्या घरी हे पोहोचवायचं आहे प्रत्येक प्रत्येकजण फक्त ह्या एकाच ध्येयाने झपाटलेला होता की माऊली महाराष्ट्राची ही घरोघरी संध्याकाळी सहा वाजता रोज न चुकता कशी पोचेल आणि त्यासाठी स्टार प्रवाहाकडनं तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार थँक्यू थँक्यू सो मच